आज आहे सर्वपित्री आमवस्या आणि उद्या घट बसणार आहेत. तर आपण ना घर स्वच्छ सगळं करतो ना, तर त्याबरोबर कपडे पण धुतो, म्हणजे ना अंथरूण पांघरुणं पण धुत असतात. तर आता इकडे गावाकडे खूप भरपूर पाणी आहे यावर्षी. तर म्हटलं मस्त असं छान असं मोकळ्या पाण्यामध्ये आज ना आपल्या सर्व गोधड्या धुवून होणार आहेत. तर आता मी ना इथे गोधड्या भिजवून घेते. तशा मी ना 4-4 5-5 ना रोज थोड्या थोड्या काढते. इथे ना जवळजवळ 25 ते 30 लोक अगदी झोपू शकतील इतक्या प्रमाणात माझ्याकडे अंथरूण पांघरूण आहे. काही चादरी होत्या त्या काल परवापासून मी सुरू केलेलं आहे धुण्याचं, तर ते धुवून घेतलं. पण आज ना आपल्या सर्व पित्रीचा अमावस्येचा ब्लॉग आहे, तर सकाळी मात्र हे मी सुरू केलेलं आहे. इतर वेळेस ना मी जवळजवळ म्हणजे 1, 1.5, 2 असं केव्हा पण धुते, म्हणजे त्या धुवून आणि वाळत घालून देते. 2 दिवसात छान अशा वाळून होतात. तर चला आता इथे ह्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या भिजवून घेतल्या सुरुवातीला आणि मस्त अशा खळखळ पाण्यात आणि दगडावर मस्त आपटून धोपटून मस्त असं धुणं होत आहे. मला हे असं धुवायला खूप आवडतं, मोकळं असतं ना. दगडावर कसं असतं, 2 उपटा 2 घसाडा देतात का वैजास मजानं माय दोन मोकळं चोकळं. तर बघा इथे मस्त अशा आता गोधड्या माझ्या धुवून झालेल्या आहेत आणि आता मस्त पिळून घेते. पिळल्यानंतर ना सगळ्या एका ठिकाणी मी जमा करून ठेवेल आणि नंतर मला मदत करणार खैरनार सर टाकण्यासाठी. कारण कसं आहे ना, त्या गोधड्या टाकण्यासाठी मोठी अशी दोरी बांधावी लागणार आहे. बारीक बारीक पातळ पातळ चादरी होत्या ना, तर त्या मी ओट्यावरच्या ज्या दोऱ्या होत्या ना तिथे मी ॲडजस्ट करत होती 2 दिवस, पण यांना नाही होणार ॲडजस्ट म्हटलं. आणि मोकळं वाळवावं लागेल ना, समोर असं ऊन पण कडक येईल ना त्यांना, मग त्यामुळे मग म्हटलं दोरी आधी बांधून द्या खैरनार. लांबलचक सागाच्या झाडापासून तर टाकीच्या पायपापर्यंत मोठी अशी दोरी खैरनार सरांनी बांधली. मी इथे पिळून सर्व ठेवून दिल्या आणि त्यांनी त्या टाकून द्यायच्या होत्या त्यांना. मी माझं रोजचं आपलं जे धुणं असतं ना ते धुतलं आणि ते मात्र नंतर मी वाळत घालून देणार आहे. पण आधी ना ते दोरी बांधल्यानंतर लगेचच झाडू मारायला घेतलं त्यांनी. तिकडच्या दाराचं झाडून झालेलं आहे. त्यांचा हा रोजचा दिनक्रम आहे. बाहेरचं सगळं ते बारीक सोरीक पालापाचोळा असतो ना तो असा मोठ्या खराट्याने झाडून घेतात, म्हणजे मग स्वच्छ दिसतं. नाहीतर ना कसं असतं, अगदी कचकन जमा झालं ना तर दारासमोर बरं नाही वाटत. तर चला आता ते बघा <laughs> मी सांगितलं ना तुम्हाला, अशी मोठी दोरी बांधली आणि सर्व गोधड्या त्या दोरींवर टाकून घेतल्या. आणि दोरी चांगली जाड असल्यामुळे कसं आहे पेलून पण घेतलं त्यांनी. आणि सागाचं झाड माहिती आहे ना तुम्हाला किती भक्कम असतं. तर चला आता त्यानंतर देवपूजा करायला घेतली, घरात आले आणि आज उठल्या उठल्या आंघोळ करून डायरेक्टच धुणं धुवायला घेतलेलं होतं. कधी कधी असं मागे पुढे होतं, पण आज ना देवपूजा थोडीशी नंतर केली. तर आता देवपूजा माझी इथे झालेली आहे. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्याच्या मी शुभेच्छा नाही देणार, कुणालाही आपले आपतेष्ट पूर्वज जावे असं वाटणार नाही, परंतु निसर्गाचा नियम आहे, त्या नियमापुढे कोणाचं चालत नाही. त्यांची आता आठवण सर्वपित्र आपण इथे आता बोलवणार आहोत. सर्वपित्र म्हणजे काय, तर आता आपण आधी जे पित्र असतात आपल्या कुळाचे म्हणजे ज्या खानदानात आपण गेलेलो आहोत, आता मी जशी खैरनारांमध्ये आलेली आहे सोनवणेंमधून, तर खैरनारांच्या पूर्वज म्हणजे त्यांच्या वडिलांचे वडील गेले असतील तर वडिलांचे, त्यांचे वडील हयात असतील तर ते त्यांच्या वडिलांचे घालतात पित्र. पण आजची अमावस्या अशी आहे की आजच्या अमावस्याला तुम्ही सगळ्यांच्या नावाने पित्र घालू शकता. म्हणजे माझा भाऊ गेलेला आहे, माझे 2 भाऊ गेले, बहीण गेली, आई नाही आहे, वडील नाही आहे, तर एवढ्या जणांचे सगळ्यांचं नाव घेऊन आपण पित्र घालू शकतो. इकडे माझ्या सासूबाई नाही आहेत, सासूबाई सासरे म्हणजे खैरनार सरांच्या परिवाराकडनं ते माझ्या चुलत जाव गेलेले आहेत. म्हणजे असं सगळ्यांचे नावं घ्यायचे आणि आज आपण घास टाकणार आहोत. तर अशी ही सर्वपित्री अमावस्या आहे. आणि सकाळचं माझं तुम्ही पहिले बघितलं की आज ना सर्वपित्री अमावस्या आहे, तर आज धुणं करायचं होतं. चादरी आधी धुवून घेतल्या आणि बाकीचं धुणं होतं, म्हणजे गोदड्या आज धुतलेल्या आहेत, प्रॉपर गोदड्या धुतलेल्या आहेत. आपल्याला गोधड्या लागतातच, माझ्या गोधड्याशिवाय नाही होत बरं का. म्हणत ना मोठा जावई गोदडीशिवाय पांघरत नाही. 3 लाख रुपये महिन्याला पगार कमावस पण गोदडीशिवाय नाही पांघरत. त्यासले ना आठवूनच मला गोदड्याशी दांड्या पडतीस. <laughs> असा हा मजाकचा भाग आहे. तर ह्या गोदड्या वगैरे पण माझ्या आता धुवून झालेल्या आहेत आणि उद्या आपले देव बसणार आहेत, त्याच्यामुळे ही सर्व तयारी पहिले मी करून घेतली. आणि आता देवपूजा पण माझी झालेली आहे. बाकीचं मी इतर रुटीन मी आपल्याला काही शेअर नाही केलेलं, व्हिडिओ खूप मोठा होत जातो त्यामुळे. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. एरवी मी ना पुरणाचा स्वयंपाक करायची, परंतु हे म्हटले पुरण मी खाणार नाही. आणि आमच्या ताईंना पण मी विचारलं तर ताई म्हटल्या की नाही पुरणाचं केलं तरी चालतं, कारण त्यांना पोळी वरण भात भाजी असा स्वयंपाक करतात, जो आपण पित्रांना करतो तोच सर्व पित्रीला करायचा असं त्या म्हणाल्या. म्हटलं चला ठीक आहे, तर आता ह्या वर्षापासून तशी सुरुवात करूया म्हटलं, कारण घरात कोणाला पुरण वगैरे आवडत नाही, पण मला जसं जमेल ना तसं मी पुरण पण कधी कधी टाकणार आहे, कारण मी आत्तापर्यंत पुरणच टाकत आलेली आहे आणि 2च जण असल्यामुळे मला आहे डायबिटीस, मी खाणार नाही ते खाणार नाहीत म्हटले, तर त्यामुळे म्हटलं चला आज असा साधा स्वयंपाक पित्रांच्या दिवशी जो केला तोच स्वयंपाक आज मला करायचा आहे. तर चला आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. देवांची पूजा मस्त झालेली आहे, सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे. तुमच्याशी बोललं की एनर्जी येते आणि पटकन कामाला मी लागते. चला मग.
नेहमीसारखा भात आणि डाळ मी भिजत घालून दिलेली आहे आणि अळूचे पानं लावून घेते. आणि आज ना थोडं थोडा स्वयंपाक अगदी करायचा आहे, त्या दिवशी थोडा जास्त झाला होता. दोघंच जण जेवायला असले की मग थोडं थोडं बरं पडतं संध्याकाळी परत शिळं खाण्यापेक्षा, म्हणून फक्त 4-5 पानं आणली आणि अगदी छोटे छोटे पानं आणून एकच अशी गुंडळी तयार केली मी अळूच्या वडीची. मोठ्या वाडग्यामध्ये तांदूळ भिजत घालून ठेवला होता, डाळ भिजत घातली होती. आता ह्या ताटलीला मी तेल लावून घेतलं आणि ही आळूची तयार केलेली वडी ना त्याच्यावर ठेवून देते म्हणजे गुंडाळी. आणि आता बघा इथे पाणी आहे आणि एकाच वेळेस म्हणजे तिघं वस्तू होऊन जातील. एखादा बटाटा पण शिजवणार होती, पण बटाट्याची भाजी कशासाठी करायची म्हटलं, आणि उपवासाचे जर रेसिपी मला करायची असतील तर मला सेपरेट शिजवावे लागतील, कारण आपल्या सरलास किचनला रेसिपी पण करायची असते ना. पण ते बघू म्हटलं. तशी रात्री मी केलेली आहे, मस्त जिलेबी केलेली आहे उपवासाची, तुम्ही नक्की सरलास किचनवर जाऊन बघा.
आजच अपलोड केलेला आहे तो व्हिडिओ. आज किचनला ना नक्की भेट देत जा. वस्तू एका ठिकाणी लावून दिल्या कुकरमध्ये आणि भजींचं पीठ मळून घेतलं त्याच ताटामध्ये, म्हणजे आळूची वडी केली ना त्याच ताटात भिजवलं. म्हटलं थोडे भांडे पण कमी निघतील आणि भजे पण काय नाही, डाळीच्या पिठाचाच ताट होता मग त्याच्यामुळे काय हरकत नाही म्हटलं. तर आता भजे झाले, मिरच्या झाल्या आणि तळण पण मस्त झालेलं आहे. अगदी थोडं थोडं भातुकलीच्या स्वयंपाकासारखा स्वयंपाक झालेला आहे आज. आणि मिक्स भाजी मात्र थोडी जास्तच केली, ती आम्हाला आवडते त्याच्यामुळे. आणि आता मस्त अशी मिक्स भाजी छान अशी सणसणीत झणझणीत करायची आहे. आता छान मंद आचेवर तिला वाफवू देते आणि तोपर्यंत इकडे आता करायचं आहे मला. आणि वरण पण बघा मधल्या याच्यात मी टाकून दिलं होतं. आणि हा बाबा बघा कसा येऊन उभा आहे, त्याचा वेळ झालेली आहे, तसं अजून अर्धा तास बाकी आहे, म्हणजे आत्ताशी फक्त 9:45 झालेले आहेत. पण त्याला भूक लागली का तो असा दरवाजाजवळ येऊन उभा आहे. बरोबर आहे ना, त्याला बोलता पण येत नाही तर तो कसं तरी सांगणारच ना मला की मला जेवायचं आहे किंवा मला माझा पण स्वयंपाक कर. तर इकडे एका बाजूला कढी पण झाली आणि वरणालाही फोडणी देऊन घेतली. तिकडे त्याचा भात पण लावून घेतलेला आहे, त्याला रोज भात द्यावा लागतो त्याच्यामुळे. आता कढी छान उकळी झाली, नंतर कढी झाली, वरण झालं, आता खाली ठेवून देते. आज ना धुणं धुतल्यानंतर लगेचच झाडू फरशी करून घेतली होती, पण झाडू फरशीच्या आधी मी आज धुणं धुतलेलं आहे, कारण म्हटलं पहिल्या ह्याच्यात जो उत्साह असतो, जो जोर असतो ना, त्याच्यात म्हटलं आधी पहिले आवरून घेऊ. आता कढी वरण झालेलं आहे, आता इथे करून घेते खीर. अगदी थोडं थोडं स्वयंपाक आहे, मग अशीच तुम्हाला म्हटली. आता खिरीला फोडणी देते. फोडणी म्हणजे थोडंसं तूप घालायचं, ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे मी भात दळून घेतला मिक्सरला, वेगळं काही असं तांदूळ वगैरे काहीही भिजवलेलं नाही आहे. आणि अशी ही खीर पण आता आमच्या घरात आवडायला लागलेली, त्यामुळे मी करते. आणि आता इथे केलेली आहे खीर झाल्यानंतर थापी पातोडी. थोडीशीच करायची असली ना तर अशा पद्धतीने करते, नाही तर मग ना आपण जसं पापडाचं पीठ करतो ना त्या पद्धतीने शिजवून मी करते. आता एवढीशी करायची म्हटलं मग ते कुठे उकळी आणा, मग ते पीठ शिजवा आणि नंतर ते, तर आता इथे बघा थोडंसं पिठल्यापेक्षा घट्ट करायचं, मस्त पातोड्या होता. एका ताटाला आता तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून घेते आणि थापून घेते. मी तुम्हाला म्हटली होती की जे आपण उलतन घेतो ना त्याला पाण्यात घालायचं आणि म्हणजे ना चिटकत नाही त्या पिठाला, मग पटकन थापल्या जाते. हे बघा पाण्यात घातलं आणि पटपट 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 थापले जाते. अशा पद्धतीने सरकवली ना होऊन जाते आणि काही नाही लगेचच गार होते हाताने पण नंतर लगेच करता येते, पसरवता येते, एकदम पातळ तुम्हाला पाहिजे तेवढी करता येते. आता काय म्हणतात त्याला, खांडवी करतात ना अगदी त्या पद्धतीने, मात्र ही थापीवडीसारखी थोडीशी जाड ठेवलेली आहे एवढंच. स्वयंपाक झाला आणि लगेच पोळ्या करून घेतल्या आणि खैरनार सर आणि मी घास टाकणार आहे ना, तर मग ते 2 पोळ्या केल्या छोट्या छोट्या आणि देवाचा नैवेद्याची एक छोटी पोळी केली आणि देवाच्या नैवेद्याची पोळी आम्ही खाऊन घेतो. आता इथे आहेत तशा गाई, पण मग तिकडे आप्पांकडे घेऊन जावा लागतो नैवेद्य, त्याच्यामुळे म्हटलं मग आता देवाला इथे आपण नैवेद्य दाखवून देऊ आणि नंतर जेवताना घेऊन घेऊ. आज ना मी छोट्या छोट्या पोळ्या पहिल्यांदाच केलेल्या आहे अशा, खायला मोठ्याच केलेल्या होत्या, पण आपला ताट वाढून घेतला. म्हटलं त्याच्यातलं जर आपल्याला घास टाकायचा असेल ना तर अर्धी चतकोर आपण पोळी काढतोच ना, मग त्याच्याऐवजी म्हटलं ही अख्खीच पोळी ठेवायची. आणि सगळ्या ज्या जिन्नस मी केलेल्या होत्या त्या सर्व घेतल्या. खैरनार सर घास टाकायला पुढे गेलेले आहेत, मी काढलेला आहे घास. आणि घास मी का टाकते तुम्हाला मी आधीच सांगितलेला आहे. आणि मी दर सर्व पित्रीला घास टाकत असते आणि तो पण चूल पेटवून टाकत असते. म्हणजे गावाला असली तर, आणि नाशिकलाही जर लाकडं वगैरे व्यवस्थित पेटवता आले तर, नाहीतर मी ना आता आजकाल ना तवा ठेवते डायरेक्ट लोखंडी आणि त्याच्यावर पण घास टाकते गॅसवर. म्हणजे असं काहीतरी पर्याय शोधायचे, आपल्या मनाच्या इच्छा असतील ना त्या पूर्ण करायच्या. तर आता छान असा जाळ तयार झालेला होता, त्याच्यामध्ये थोडं तूप घालायचं. आपण जो घास नैवेद्य काढलेला आहे तो टाकायचा, थोडा मात्र चुरून घालायचा. चुरून घातला ना तर तो पटकन असा पेट घेतो किंवा तो पटकन असा सुगंध सोडतो तूप घातल्या घातल्या, आणि पंचतत्वात हा सुगंध विलीन होतो धुराच्या रूपाने. आपले पित्र आपले पूर्वज फक्त वासाचे भुके आहेत, आपल्या संस्कृतीत लावून दिलेलं आहे. त्याप्रमाणे आत्मा हा त्या दिवसाकरता आणि 15 दिवस सर्व पित्र हे येत असतात असं आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे. तर त्या शास्त्राप्रमाणे आपण हे सर्व करत असतो. तर आता मी माझ्या म्हणजे मी जो घास टाकला आहे तो सर्व माझ्या बोललं जात नाही बऱ्याचदा. माझा भाऊ खूप तरुण होता, एक भाऊ थोडासा मिडल वयाचा होता, म्हणजे ते दोघं गेले तेव्हा. बहीण पण बरी होती, म्हणजे बहीणचं थोडंसं वय होतं, इतकंही नव्हतं की तिने जावं असं, पण ठीक आहे, तिने सगळं नातू पंतू बघितलेले होते. तसंच इकडे सासूबाई, माझ्या चुलत जावा वगैरे सगळ्यांचं नावं घेतले ज्या गेल्या आहेत त्यांचं, आणि घास टाकला. गावाकडचं असं निसर्गरम्य असं वातावरण झालेलं आहे. ह्यावर्षी पाऊस पण खूप छान आलेला आहे, नाही तर गेल्या वर्षी दुष्काळ होता ना, अगदी रखरख वाटायचं. सगळं आता आवरून झालेलं आहे. म्हणजे ना सकाळचा सर्व पित्रीचा सर्व स्वयंपाक आणि आज जे काही कामं केली, उद्या आहे नवरात्र, घट बसतील ना, पहिला दिवस आहे. आणि मग थोडंसं अंथरूण पांघरून पण धुवून काढलं. थोडं थोडं मी दररोज धुत होती, पण आज जरा लवकर धुतलं. म्हणजे ना म्हटलं आज कडक एकदम कडक ऊन होतं, 2-3 दिवसापासून ऊन पडतंय म्हणून. तर आज माझं फायनली सक्सेस झालं. ज्या मला गोधड्या धुवायच्या होत्या मोठमोठ्या, त्या आज मी धुवून काढलेल्या आहेत. आणि आता इथे पित्रांचं मस्त असं पित्रांचा घास पण आपला झालेला आहे, आता टाकून मस्त छान जळतंय. आणि इथे बघा, एकमेकांना आम्ही मदत करून घेतो ना, त्यामुळे शक्य होतं सगळं. मी तर नेहमी म्हणते खैरनार सर खूप मदत करतात. मी गोधड्या धुवून नुसत्या पिळल्या होत्या, लगेच त्यांनी वाळत घातल्या, दोरी बांधली लांब लांब. आणि ज्या बारीक बारीक होत्या ना, रोज मी 2-3 2-3 धुवायची ना, त्या इथे ॲडजस्ट होऊन जायच्या. पण आज जरा जास्तच्या होत्या म्हणून त्यांनी टाकल्या तिकडे, आणि मोठ्या पण होत्या.
चादरी असल्यामुळे कसं आहे, ते इथे या दोरीवर, छोट्या दोरीवर वाळून जातात. तर आत्ता माझं सर्व पित्रीचं सकाळपासूनचं आत्तापर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा.
आता मी जरा आराम करते आणि झोडग्याला जायचं आहे बाजार करायला.
मी तर नेहमी म्हणते खैरनार सर खूप मदत करतात. मी गोदड्या धुवून नुसत्या पिळल्या होत्या, लगेच त्यांनी वाळत घातल्या, दोरी बांधली लांब लांब. आणि ज्या बारीक बारीक होत्या ना, रोज मी 2-3 2-3 धुवायची ना, त्या इथे ॲडजस्ट होऊन जायच्या. पण आज जरा जास्तच्या होत्या म्हणून त्यांनी टाकल्या तिकडे, आणि मोठ्या पण होत्या. चादरी असल्यामुळे कसं आहे, त्या इथे या दोरीवर, छोट्या दोरीवर वाळून जातात.
आता थोडा आराम करते आणि नंतर 4 वाजेनंतर जायचं आहे घटाचा बाजार करायला.
चला घटाचा बाजार घ्यायला. चलायचं आहे का? यायचं आहे तुला पण? तसं खैरनार सर बाकीचं घेऊन आले होते, पण काय झालं नेमकं तेल आणि दिवा नाही आणला गेलेला आहे नाशिकहून. तर आता बघूया, खरं तर आता बघूया, उद्याचा ना बाजार असतो इथे गुरुवारचा, पण आज मिळतं की नाही मिळतं माहीत नाही, पण तरी पण तपास करायला काही हरकत नाही म्हटलं. कारण दिव्यामध्ये आपण कितीही ठेवलं म्हटलं तेल वगैरे तर एवढं काही नाही, तो जो मोठा दिवा असतो ना तोच खरं.
दुकानात मला दिवा भेटला आणि बऱ्याचशा वस्तू पण मिळाल्या. देवीला ज्या ज्या लागतात त्या मला ज्या हव्या होत्या त्या सगळ्या वस्तू मिळाल्या. त्या मी तुम्हाला आता घरी जाऊन दाखवते. इथून मी सगळं घेतलं. मला ना देवीचा पूर्ण साज मिळाला, दाखवते घरी जाऊन.
बाजार करून आणला देवीसाठी. शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, म्हणजे उद्याची तयारी काय काय करायची ते पण सांगितलेलं आहे. आणि इथे मी आपलं आता उपवास असतात ना, उपवासाची आपल्या सरलाच किचनला रेसिपी होती, तर रेसिपींसाठी पॅन आप्पे पात्र घेतलंय. आप्पे पात्र लोकल दुकानातून घेतलेलं आहे, काही तो असं माझा काही पेड प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, मला लागत होतं इथे म्हणून मी घेतलं. आणि हे पॅन घेतलेला आहे, हा थांबा तुला दाखवते, फ्राय पॅन.
जोडग्याहून ह्या दोन वस्तू मी घेतलेल्या आहेत, हे बघा. हा सगळा बाजार झोडग्याहून करून आणलेला आहे. घटाची टोपलं असतं, नंतर घट असतो, नारळ, तो दोरा असतो घटाला गुंडाळायचा,
आणि टोपलीमध्ये आपण माती घेतो. शहरात आता माती विकत घ्यावी लागते. मस्त गावाला आता आपल्या शेतातली माती मी टाकणार आहे. आणि हा दिवा असतो अखंड ज्योतसाठी. आणि हा साज मी घेतला आहे, हे काय ऑप्शनल असतं, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घ्या, मला आवडतं. नाशिकला आहे माझं, पण मी ते काय आणलं नाही इकडे. म्हटलं आता इथलं इथेच ठेवायचं आणि तिकडचं तिकडेच ठेवायचं. जसं जिथे बनेल तिथे मी असा घट बसवणार आहे. देव माझ्यासोबत असतात. तर आता ओटी भरण्यासाठी बांगडी आहे, तर पीस ठेवायचा आणि ओटी भरायची. आणि देवीसाठी मी इथे माळ पण घेतली. आणि हे नैवेद्याचं आहे ना, खरनार सर घेऊन आले होते, पण त्याच्यातलं काही ते बरोबर नाही आहे. मी उद्या नैवेद्य तयार करणार आहे, म्हणजे खारी, खोबरं, गूळ आणि त्याच्यात बदाम वगैरे सगळं टाकायचं. अशी ही पूर्वतयारी करायची.
सकाळचं सर्व पित्रीचं सगळं झालं, थोडा आराम केला आणि लगेचच आम्ही झोडग्याला गेलो. झोडग्याला थोडा बाजार करायचा होता, उद्या आहे घटस्थापना, त्यासाठी हा सर्व बाजार केलेला आहे. आणि मला इथे जे मला हवं होतं ना, देवीचे डोळे, नथ, मला ती सवय आधीपासून देवीला सगळा साज चढवायची, तर ते पण मला मिळालं म्हणून मला खूप आनंद झाला. आणि आता पुन्हा भेटूया आपण छानशा उद्याच्या व्लॉगमध्ये घटस्थापनेच्या. तर चला मग तोपर्यंत बाय.